राजकीय व सामाजिकदृष्ट्या सुधागडच्या जनतेने मला भरपूर प्रेम दिले आहे. त्याचे ऋण म्हणून सुधागडच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी कटिबद्ध राहणार आहे. कॅबिनेट मंत्री असताना संधीचे सोने केले. मी स्वाभिमानी आहे. मंत्री नसलो तरी मंत्र्यांपेक्षा जास्त काम करतो. पाच वर्षात सर्व विकास कामे पूर्ण करेन, कारण मी यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नाही, असे पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील यांनी नुकतेच जाहीर केले. पालीतील प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे प्रकाशभाऊ देसाई, सिने अभिनेते प्रशांत दामले यांच्या हस्ते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात रविशेठ पाटील यांनी जाहीर केले. आमदार रविशेठ पाटील पुढे म्हणाले की, प्रकाशभाऊ देसाई यांच्या पुढाकाराने नाट्य चळवळ टिकवण्याचे मोठे काम केले आहे. ग्रामीण भागात राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा व त्याला मिळणारा उदंड प्रतिसाद पाहून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मन भरून आले. कारण ग्रामीण भागात आता नाट्यप्रयोग, एकांकिकाचे प्रमाण कमी झाले आहे. शहरी भागातही नाट्यगृहे बंद पडत चालली आहे. अशात प्रकाशभाऊ यांना धन्यवाद देईन की प्रकाशभाऊ देसाई व त्यांच्या सहकाऱ्यांनी अपार कष्ट व दुर्मिळ तपश्चर्या केली, ज्यामुळे सुधागडसारख्या दुर्मिळ गावांना राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचा आस्वाद घेता आला. चित्रपटापेक्षा नाट्यसंस्कृती महत्त्वाची असून ती जपली पाहिजे. आज समाजात नाट्यसंस्कृती जपली जात नाही याची खंत वाटते. ग्रामीण भागातील तरुण त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळवून होतकरू कलाकार पुढे आले पाहिजे, यातच खरा मोठेपणा आहे. सुधागडने मला राजकीयदृष्ट्या भरभरून प्रेम दिले आहे. मला जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हापासून आदिवासी बांधवांचा जास्तीत जास्त विकास साधण्यावर भर दिला. सुधागडचे रस्ते व दळणवळणाच्या सोयीसुविधा देण्यावर भर दिला. येत्या पाच वर्षात कुठलेही गावांना जोडणारे रस्ते अपूर्ण राहणार नाही. पाच वर्षात जास्तीत जास्त चांगली कामे करणार आहे. मी मंत्री नसलो तरी मंत्र्यांपेक्षा अधिक काम करतो. पाली शहराला शुद्ध पाणीपुरवठा योजना लवकरच कार्यान्वित केली जाईल. पालीचा बायपासचा प्रश्न सोडवून वाहतूक कोंडीची समस्या कायमची दूर करू. पाच वर्षात मी जास्तीत जास्त व प्रलंबित राहिलेली सर्व विकास कामे करणार आहे.
उत्कृष्ट प्रकाशनांना सिद्धेश मांडवकर यांना या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
कारण यापुढे मी कोणतीही निवडणूक लढविणार नाही, असे रविशेठ पाटील यांनी सत्कार सोहळ्यात जाहीर केले. प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की, पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार रविशेठ पाटील यांचा आज भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सुधागडच्या विकासात्मक जडणघडणीत त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले आहे. सुधागडमध्ये दुर्गम डोंगराळ माराण पठार या ठिकाणी रस्त्यांचे त्यांनी यशस्वीरित्या जाळे विणले. गावोगावी रस्ते पोहोचवले. त्याचे फलित म्हणून त्यांना जनतेने विकासासाठी पुन्हा विधानसभेत पाठवले.
आदिवासी बांधवांना त्यांनी खावटी वाटप केले. सुधागडच्या विकासासाठी त्यांनी नेहमी झुकते माप दिले व यापुढेही देत राहतील असा विश्वास आहे, असे देसाई म्हणाले. राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत माझ्या सुधागड तालुक्यातून एका एकांकिकाने अत्यंत प्रगल्भतेने नाविन्यपूर्ण सुंदर सादरीकरण व दिग्दर्शन केले. बारा वर्षाचे फलित काय असते हे एकांकिकेच्या माध्यमातून सिद्ध झाले. प्रतिष्ठानने केवळ रसिक प्रेक्षक नव्हे तर होतकरू कलाकार निर्माणाचे काम देखील या प्रतिष्ठानने केले, याचा सार्थ अभिमान व समाधान वाटत असल्याचे देसाई म्हणाले.
त्या पाच वर्षात पूर्णपणे जे राहिलेले आहेत ते रस्ते पूर्ण केले जातील. बायपासचा जो रस्ता आहे तो पूर्ण केला जाईल. मला वाटते जे जे काय तुम्ही सांगाल ते इथे राहणार नाही, कारण मला माहिती आहे मंत्री असलो नसलो तरी आपण मंत्र्यापेक्षा जास्त काम करणार आहोत. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज आपण मी कधी हांजी हांजी करत नाही, स्वाभिमानाने जगणारा प्राणी आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या सगळ्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, हे कार्यक्रम आपण या दुर्मिळ भागात होत आहेत. आमच्या दुर्मिळ भागातले कार्यक्रम जे मुलं आहेत ही मुलं तरबेज झाली पाहिजे, या नाट्य संस्कृतीला त्यांनी दाद दिली पाहिजे आणि कलाकार म्हणून पुढे आले पाहिजे, ह्याच्यातच खरं मोठेपण आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की या शहराला सुद्धा पाण्याचा मोठा प्रश्न आहे. शहराचा जो आपण तुम्ही सांगितला, तुमचा शब्द पडू देणार नाही, तो शहराचा प्रश्न शंभर टक्के सुटवला जाईल. या ठिकाणी या शहराला फिल्टर पाणी मिळालं जाईल. मागच्या वर्षापासून मागच्या पाच वर्षे दहा वर्षे मी ऐकतोय, परंतु मला खोटं कधी बोलता येत नाही. मी खरा म्हणजे राजकारणी नावापुरता आहे, पण समाजकारणी मोठा आहे. आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजेत. आणि म्हणून गेल्या पाच वर्षात खावटीचा जो प्रश्न होता महाराष्ट्रात कुठं वाटलं नाही, पण ही खावटी सुधागडला वाटली पाहिजे. आणि सुधागडला घरोघरी खावटी वाटण्याचं काम हे रवी पाटलांनी केलं. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण सगळे या कार्यक्रमाकडे लक्ष राहिलेलं आहे. सर्वांनी तसा माझ्यावर प्रेम ठेवा. याच्यानंतर मी निवडणूक लढणार नाही, कारण मी ह्याच्या अगोदर बोललो असतो तर ती काहीतरी वेगळी शंका असते. म्हणून ह्या पाच वर्षात जेवढं सामाजिक काम करायचं आहे तेवढं आपण करणार आहोत आणि तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहोत. जेवढं काय करता येईल तेवढं करायचं, चांगलं तेवढं करायचं, वाईट तेवढं सोडून द्यायचं, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Video reporter Dhammashi Sawant, K T V News, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.